अंतर्गत निवड केलेल्या या वडगाव कडे गावाच्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांची या कार्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राकरता निवड झालेली आहे, अशा सिने अभिनेत्री आदरणीय सोनालीताई कुलकर्णी, आपल्या जिल्हा परिषदेच्या सीओ आदरणीय पुरणवालताई, आपल्या गटाचे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य आणि आपल्या गावाचे भूमिपुत्र आमचे मित्र आदरणीय मधुभाऊ काटे, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय सोमवंशी साहेब, सर्व अधिकारी, लोकप्रतिनिधी, समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईन की खऱ्या अर्थाने महात्मा गांधींचा नारा होता की गावाकडे चला, आणि तोच नारा मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मनाशी बाळगून खऱ्या अर्थाने या ग्रामीण भागातल्या ज्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्याचं काम या मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं आपल्या गावाचं खरं म्हणजे हे भाग्य आहे की जिल्ह्यामध्ये जे अनेक गावं सिलेक्ट झाले असतील त्या सिलेक्ट गावांमध्ये आपल्या तालुक्याचं हे वडगाव टेक गाव हे नियुक्त सिलेक्ट झालं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने मी प्रशासनाचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने या कामामध्ये मग ती आपली शाळा असेल, कारण आज जर का आपण परिस्थिती पाहिली तर शाळेची ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये मॅडम आज अशी परिस्थिती आहे की या जिल्हा परिषदेच्या सगळ्या शाळांमध्ये जर का मोलमजुरी करणारा एखादा व्यक्ती असेल त्याचाच पाल्य किंवा त्याचाच विद्यार्थी आपल्याला या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आज पाहायला मिळेल. आणि एका बाजूला जर का कॉम्पिटिशन पाहिली तर तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर आयसीएससी सारखं पॅटर्न किंवा सीबीएसई सारखे पॅटर्न आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आज अशी अवस्था आहे की अत्यंत गोरगरिबातल्या तळागाळातल्या मुलाबाळांचेच फक्त शिक्षण या ठिकाणी आहे. एका बाजूला सीबीएसई असेल किंवा आयसीएससी असेल किंवा स्टेट बोर्ड असेल तिथं वेटिंग आहे आणि दुसऱ्या बाजूला आमची पट संख्या अत्यंत अपूर्ण आपल्याला दिसते. इथे एक्सेस या ठिकाणी शिक्षक आपल्याला पाहायला मिळत आहे. हे अंतर कमी करण्याच्यासाठी खऱ्या अर्थाने खूप मोठं काम मला वाटतं शिक्षण विभागाला किंवा राज्य सरकारला आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. एका बाजूला प्रत्येक गाव असेल, पाडा असेल, छोटे छोटे गावं असतील, त्या गावांमध्ये आपलं मोठं स्ट्रक्चर आहे, जिल्हा परिषदेची मोठी जागा आहे, तिथे आपल्याला सगळ्या ठिकाणी शाळा खोल्या आहेत. परंतु या सगळ्या याच्यामध्ये शिक्षणामध्ये नेमका काय अभाव आहे हा मला वाटतं आपल्याला त्याकडे जर का लक्ष केंद्रित करता आलं तर एक चांगल्या पद्धतीने हा जो गोरगरिबांचा मुलगा आहे, विद्यार्थी आहे, यालाही वाटतं. आज जर का तुम्ही पाहिलं तर प्रत्येक कर्तव्य करणारा, काम करणारा, मोलमजुरी करणारा एखादा व्यक्ती जर का असेल तर त्याला असं वाटतं की माझ्याजवळ माझी संपत्ती म्हणजे हे माझे मुलं आहेत आणि याच्याकरता पोटाला चिमटा देऊन तो तालुक्यावर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या विद्यार्थ्याला शिकवण्याचा प्रयत्न करतो आणि हीच माझी संपत्ती आहे असं समजून त्याच्या करता तो काम करतो. परंतु इथे मला सांगताना या ठिकाणी मग ते माध्यमिक असेल किंवा कॉलेज असेल, आपण विचार करा, जिल्हा परिषदेची शाळा सोडा, पण बऱ्याचदा असं होतं की माध्यमिक शाळा जर का आपण पाहिल्या तर किंवा कॉलेजेस आपण जर का पाहिले तर परिस्थिती अशी आहे की एक शिक्षक एखादा विषय घेऊन प्रावीण्य मिळवलेला असतो, पण मला आजपर्यंत असं आढळलं नाही की तो दहा वीस वर्ष झाले शिकवतोय पण शिकवत असताना पुस्तकाविना एखादा शिक्षक शिकवतोय असं मला आजपर्यंत पाहायला मिळालं नाही. म्हणजे ज्यांनी त्या विषयाचं प्रावीण्य मिळवलंय, दहा वीस वर्ष झाले तो शाळेमध्ये शिकवतोय, तो एक विषय वर्षानुवर्षे शिकवत असताना सुद्धा पुस्तकाविना शिकवू शकत नाही. आणि एका वर्षामध्ये आमच्या विद्यार्थ्याकडून जे दहा बारा विषय आहेत ते कॉपी विना तो पास झाला पाहिजे अशी मानसिकता आमच्या शिक्षकांची आहे. याचा अर्थ असा नाही की यांनी कॉप्या केल्या पाहिजे, पण मग हे शिक्षण नेमकं काय, आम्ही कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे याच्यावर आपल्याला काही मार्ग काढता येईल का? मला वाटतं हा सुद्धा अत्यंत महत्वाचा विषय या ठिकाणी आपण केला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून याच्या बरोबरच आज जर का पाहिलं तर या शाळांमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये बऱ्याच गावांना अशी परिस्थिती की आजपर्यंत वीज कनेक्शन नाही. वीज कनेक्शन आहे तर त्याचं लाईट बिल कोण भरेल हा प्रश्न आहे. त्यांनी लाईट बिल नाही भरलं तर एम एस सी बी त्याच्या बोकांडे मार्चला येऊन बसते की याचं कनेक्शन कट करा. तर ह्या सगळ्या गोष्टींवर मला वाटतं आपल्याला एक लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. मागच्या काळामध्ये आपण डीपीडीसीच्या माध्यमातून या शाळांचा दर्जा वाढावा म्हणून मला वाटतं सगळ्याच शाळांना आपण कंपाऊंड या ठिकाणी दिले आणि कंपाऊंडच्या माध्यमातून हे झालेलं आहे. मला एक आणखी एक विनंती आपल्याला करायची आहे की आता मी एक उर्दू शाळेमध्ये कार्यक्रम होता आणि तिथे गेलो. आता दोन विषय असे आलेले आहेत की विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना एकत्रित करण्याचा काहीतरी निर्णय मला वाटतं जी आर शिक्षण विभागाने केलेला आहे. आता तिथे जर का पाहिलं तर सगळे ते वेगवेगळे आहेत. तर माझी विनंती आहे की तिथं पटसंख्या मुस्लिम समाजाची असल्यामुळे एवढी मोठी पटसंख्या आहे, त्यांना वेगवेगळं ठेवणं हे गरजेचं आहे. म्हणून एक तो एक निर्णय आपण त्या ठिकाणी घ्यावा. आणि दुसरी विनंती अशी आहे की आता नगरपालिकेतील जिल्हा परिषदेची शाळा आहे, आमची एक विनंती आहे की नगरपालिका सगळा खर्च करायला तयार आहे, पण त्या जिल्हा परिषदेच्या शाळा आपण नगरपालिकेकडे जर का हँडओव्हर केल्या, त्याच्यासाठी नेमकी काय प्रोसेस आहे ती प्रोसेस आपण करू. पण ती शाळा मला वाटतं नगरपालिकेच्या ताब्यात जर का आली तर शहरी भागामध्ये असलेला शिक्षणाचा एका बाजूला असलेला दर्जा आणि जिल्हा परिषदेचा असलेला दर्जा याच्यातली जी तफावत आहे त्यांच्या कॉम्पिटिशन मध्ये नक्कीच परत ती नगरपालिका त्या ठिकाणी काम करेल आणि शंभर टक्के स्टेट लेवलच्या स्टेट बोर्डासारखी किंवा इंग्लिश मीडियमच्या बरोबरीने त्या ठिकाणी आम्ही काम करू असं मला त्या ठिकाणी वाटतं.